अगे किती वाजले स्वयंपाकाला ग? हा किती दिवस झालं करते?
काय करू मग आता, गॅस नाही, गॅस संपलाय, मग आता चुलीवर करायचं, वारं सुटलंय, ऊन लागतंय, करते ना मग आता. आता
आता तू कुठं आता जागीरदाराची बा बापाची लेक आहे सांग बरं. जसं आहे तसं करावं लागेल की मग. तुला जर असं मग लय ह्याच्यात वाटतं तर मग काढायचं म्हाताऱ्याला नाव, मग जरा थोडं अजून चांगलं घर बीर बांधून जरा किचन कट्टा मोठा करून. हा
हम्म, म्हाताऱ्याला नाव काढलं होतं, म्हातारा म्हणतंय तुमचंच कुठवर बघावं म्हणते, तरण्याचं म्हातारा वस्त्र का बघितलं की आता काय काय करावं म्हणते. तर आता लेकाचं माझ्या बघू दे का ना म्हणते, अजून एका लेकाचं भाजाच आहे म्हणते. तर मग
भाजायचं आहे मग भाजा भाजा टायमाला भाजायला येईल की आता काय त्याचं मग.
कवा भाजायचं, निम वय झालं त्याचं,
मग आता कुठं पुरी मिळायला लागली आता?
मिळत नसलं तर काय मग खायचंय का तसंच?
मग मिळेल तेल तेव्हा करायला येईल की, पण आता तुझं तवर आता कसं काय करते असं बरं आहे का सांग बरं मग
मग आता काय करायचं, गरीब दिलंय म्हणल्यावर असंच करावं लागतं, काढायला लागतं दिवस.
काय करायचं मग? थोडा आधार दे म्हणाय जरा, गाळातून थोडं वर काढलं की मग कसं होतं, रुटीन लागते जरा. अगं पण तू नाव तू नाव तर काढायचं तुझ्या जीवावर येते का गं?
काढले काढले की गाळातनं काढलं नाही का, काढले की होतं तवा देत होती,
काय दिलं?
त्यांचीच परिस्थिती नाजूक झाली.
एक तर भांडं राहिले का नीट घरात बघ बरं.
मग काय फुटली काय?
मग कसं चेपटली तीच.
मग तुम्ही घ्या होती कुठवर राहा त्या भांड्यांना.
अगं तुला कळतच नाही बघ, तुला खरंच सांगायला शिकवावं लागतं सगळं. हळूच गोड बोलून आईपेशी नाव काढायचं का आधी? त्या दोन तीन पेट्या म्हणायचं.
कशाचे दोन तीन आंब्याचे द्यावं का तुम्हाला आता पेट्या?
आंब्याच्या नको आणि चिंचच्या नको, पैशाच्या दे म्हणावं, जरा सुधरल जरा.
तुम्ही लगेच म्हणता अजून इसा माग त्याला, तुझा इसा कशाला सोडती,
तुला लाज बी आहे? मी कधी मागितलं तुझ तूच म्हणली मागूया का?
काय मागूया का आता म्हणता.
खरं सांग बरं बघू, तू स्वयंपाक करते खरं सांग बरं, कोण म्हणलं मागूया का?
मग
हा आज तेच मला लाबाड करते अजून, काय बोलते अगं तोंडवर करून. इकडं बघ बरं बघू, खरं सांग बरं बघू. हा
तोंड काय खाली घातलंय मग वरच आहे
खरं सांग बरं बघू, मला लाबाड ठरते ना तू.
मग काय.
तूच म्हणली माझ्या बापाला शेत जास्त आहे मग मागवाय, मग कळल त्यांना हिसा.
मग मग चेष्टानं म्हणली होती, तुम्ही तर लगेच म्हणता की खरंच जाती का नाही, जाती का नाही मागायचा, नाहीतर पुर नाहीतर पोरगी तर द्यायला माझ्या लेकाला.
ती काय हिस्सा देत असे देवय. अजून आपली पोरी उडवडी येते बघायला जाऊ आता.
मग कसं म्हणता,
आधी आपलं सुधारायचं बघू. हे इकडं बघ, इकडं काय करायचं सांग आता. मग माझं काय, तू तुला मर अशी उन्हात अशी रोज.
असं द्या कसं असं तसं काढायचं आता ते.
हम्म
मग करते ना माझं मी आता चुलीवर. तुम्हाला काय बोलली का मी?
करते तर कर मग, करते तर कर मग.
तुम्हाला काय मी बोलली का आता?
मग कशाला म्हणते लय ऊन लागायला लागलं, लय ऊन लागायला लागलं, धुरान डोळं चाललं माझं, धुरान डोळं चाललं माझं.
मग आता वारं सुटल्यावर ऊन लागा लागल्यावर म्हण म्हणतेच की माणूस
डोळं आहे तर तुला बघू बघू बरं, आ कर डोळं.
जाऊ द्या आता, बिनडोळे ते आकडते का डोळं?
बघ
काय बोलताय अहो, माझं मी गपचिप करायला लागली ते कशाला आला मला इथं खवा
मग पुन्हा ही वळते की ही धोका लागलं आणि ते धोका लागलं आणि ते डोळं धोका लागलं आणि मान धोका लागली आणि पाठ धोका लागली.
दुखू द्या.
अगं तुला जरा ज्ञान कमी आहे जरा, कसं वळवायचं असते म्हणून तुला कळत नाही. म्हातारं बघते लेखांचं सगळं, एक लेख आहे जरा थोडं तर जरा विचार करावा की. एकच लेख आहे की ग,
एकच आहे पण काय करावं आता,
मग एवढा मोठा पैसा आहे त्यांच्याकडे, जरा द्यावा आधार जरा थोडा. काय म्हणतोय मी? बघ माझी तर काही इच्छा नाही तो मागावं, तुझी तू बघ, तुझा बा तुझा मग काय भाव.
हळूच डवचून देता आणि पण इच्छा नाही म्हणताय.
मी तुला कधी म्हणलो सांग बरं? माझी इच्छा नाही अजून पण सांगतोय. तुझी तुला सुखात राहायचं तर बघ तुझी तू, माझं काय बघ मी चाललंय आपलं, जाऊ मग मी जातो, बघ तुझं तू काय करायचं ते कर मग.
पण तुमचं म्हणणं काय आहे मग? त्यांनी अजून बघावते का तुमच्या पप्पांच्या?
तुझं तू ठराव काय करायचं ते, आपल्याला काय नको बाबा त्यांचं.
नका म्हणता मागून तर मला डवसता इकडं,
तू म्हणते की आता, तूच म्हणते की आता ते त्या दिवशी काय म्हणले मी बघ मागून बघते. हिसा काय करायचं आपल्या लोकांचं, आपल्या काय आयुष्याला जायचं व्हय? त्यांचे मग
हळूच डवसता इकडं मला बोलायला लावता पुन्हा मग गबस.
त्यांच्या मूठभर माती सोनं आपल्याला, आपलं आपलं आपल्याला बा झालं. पण तुझं आता सारखं आदनं म्हणून नाव काढते म्हणून म्हणलं तुला.
होय
हम्म. कधी जायचं
आता तर जायचं नाही, राहू दे नको जायला.
का? त्या दिवशी म्हणली की चला की मला माझ्या आईकडे जायचं, आठवण आली मला. हम्म?
मग त्या दिवशीच न्यायचं होतं ना मला, त्याशी नेलं का चला म्हणल्यावर लगेच.
मग आता काम असल्यावर काय करावं मग?
कुठं काम होतं,
नव्हतं काम?
कुठं काम होतं? रोज खाताय झोपताय,
काय बोलतेय
काय काय बोलते, झोपत नाही का तुम्ही रोज?
मग आता ऊन कसलं पडते काय, उन्हात काय मरावं का सांग बरं?
मग चला म्हणलं होतं ना तवाच, पिशवी भरून आंब देती म्हणली होती, चिकू देते म्हणली होती, अजून काय पाहिजे तुम्हाला?
उन्हात जायचं का जे जेवायला आल्यावर काय करायचं पुन्हा? बर, त्या चकोच्या पिशवीसाठी आणि आंब्याच्या पिशवीसाठी जायचं, पेट्रोलला पाचशे रुपये खर्च यायचा.
मग
ते मी हिथं आणून खावं खाल्लेलं परवडते की विकत मग.
मग आई बाप सोडून येते तिकडे.
मग आता तसं वर नाही बोलते अजून, म्हणते इसा मागते म्हणते लबाड मला ठरवते, आणि पुन्हा चक्कूची पिशवी आणि आंब्याची पिशवी म्हणते, आणि काय बोलते तोंडाला येईल तसं. हं?
जरा असू दे जावा, असू द्या कसं
मी तर चाललोय माय माय कामाला.
जावा मग जावा,
मग रोज कालवा करू नको मला, डोळ्याला धूळ लागतोय आणि माझा डोळा असं झालं आणि माझं तसं झालं आणि असं झालं.
मग गॅस भरून आणा.
मग आता काय नसल्यावर काय करावं आता?
तुमचं बायकोवर प्रेम नाही आहे मग,
मग आता असं काय सांगून का असावं का प्रेम? मग
मग कसं दाखवून असतं काय? दोन लागतंय म्हणल्यावर मग बायकोला दा ना गॅस भरून करून.
जे त्याला कळतं. मग आता गरिबीत संसार मग कसं करावं सांग बरं? का म्हणून दाखवा असतं
असं गरिबीत मला दिलं कोणाच्या माझ्या आई बापा
काय बोलते आता तूच म्हणतो ती की असू द्या असू द्या.
कशाच असू द्या, तवा लय चांगल्या बाता मारल्या, तुला राणीसारखी ठेवून तुला ही करीन,
मग आता राणी जाई की तू आता,
अशी राणी काय चुलीत मुंडकं घातलंय रोज.
माझी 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 राणी जाई की तू आता.
हम्म नावाला निसत जावायच ना, राहू दे, माझं मी करायला लागली ना कशी तर.
मग तुला काय म्हणलो आता सांग बरं.
उठायच ना, त्यांना ते मोबाईल धरून बसून जाऊ ना मायापाशी.
बर.
जावा. अजून एकदा गेले की आता काढतील नाव बापाला.
माझ्यावर का न तुला सांगतोय बघ, तुझं तुझं बघायचं तुझं.
मी बघते बघते.
हम्म. पुन्हा म्हणजे अजून यांनी सांगितलंय काय, इकडे बघ, इकडे आव. ऐ.
जा बसावं का तुम्ही, उठायच ना.